गीतानगर बायपास परिसरातील स्वामीनारायण संस्कारधाम येथे 56 भोग दर्शन व भजनांची रेलचेल. आपल्या जीवनातील 49 वर्षांपर्यंत संत सेवा करून लोप पावत चाललेल्या भारतीय संस्कृतीला पुनर्जीवित करून समाजात धार्मिक उत्सवाचे महान कार्य शेवट ठेवण्याचे कार्य अक्षर पुरुषोत्तम भगवान स्वामीनारायण यांनी केले. त्यांच्या विचाराची कास धरून जीवन आनंदी व चैतन्यमन बनविण्याचे आवाहन पूज्य भक्ती दर्शन स्वामी यांनी केले. लाखो भक्तांचे तारणहार BAPS Swaminarayan यांच्या गीतानगर बायपास परिसरातील स्वामीनारायण संस्कार धाम येथे दिनांक 24 नोव्हेंबर रोजी आयोजित सत्संग कार्यक्रमात पूज्य भक्ती दर्शन स्वामी भक्तांना मार्गदर्शन करीत होते. या सत्संग सोहळ्यात पूज्य भक्ती दर्शन स्वामी यांनी भगवान स्वामीनारायण यांचे जीवन कार्य प्रतिपादित केले. सर्वप्रथम या सत्संगमध्ये उपस्थित पूज्य भक्ती दर्शन स्वामी, आदर्श सेतू स्वामी, परमश्लोक स्वामी, आत्मनयन स्वामी यांचे नरेंद्र पटेल, जिग्नेश पटेल, अशोक लोटिया, कमलेश शहा, रतनलाल वर्मा, हितेश सायानी, संजय मकवाना, महेंद्र गाडिया आदींनी स्वागत केले. यावेळी 56 भोग साकार करण्यात आला होता. त्यांचे दर्शन घेण्यासाठी धाममध्ये गर्दी झाली होती. संचालन सेवाधारी निमेश ठक्कर यांनी केले. यावेळी सामूहिक महाआरती, भजने व अन्नकूट महाप्रसादाने या सत्संग सोहळ्याचे भक्तिभावात समापन करण्यात आले. सफलतेसाठी स्वामीनारायण संस्कार धामचे समस्त सेवाधारी युवक मंडळ व श्रीजी महिला मंडळाच्या सेवाधाऱ्यांनी मेहनत घेतली.